नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा आज गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती पब्लिकनी गाडी लागली होती. मी सकाळी कालच रात्री अपडेट दिली होती की या गटात ही गाडी पळेल आणि त्याच गटात ही गाडी पळाली. पायरा मित्रांनो मला समजला नाही नक्की कोण होता. टॉपचाच बैल होता तो सुद्धा. दोन गाड्यांमध्ये काटाकी लढत झाली, परंतु मित्रांनो जी मधून जी गाडी होती त्या गाडीने मित्रांनो गटपास केला आणि आज नानांच्या तेजाची गटाला हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच नानांचा तेजा कमबॅक करेल. मागच्या मैदानात मेहबूबसोबत मित्रांनो चांगली लढत दिली होती. फायनलला बकासूरला आणि चिकेला आणि 2 नंबर केला होता. त्याच्यामुळे हार जीत हा खेळाचा भाग आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बकासूर आणि साई आज गटपास झाले. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.